वंचित बहुजन आघाडीच्या पक्षप्रवेश धडाक्याने प्रस्थापितांनी घेतला धसका. नमस्कार, मी राम बिडकर. आपण पाहत आहात PM news आणि आता जाणून घेऊयात वंचित बहुजन आघाडीच्या शाखा उद्घाटन आणि पक्षप्रवेश संदर्भात. वंचित बहुजन आघाडी युवाच्या वतीनं पक्षप्रवेश व शाखेचं उद्घाटन दिनांक 21/1/2024 रोजी खारपाले, टाकाचीवाडी, तालुका पेण, जिल्हा रायगड येथे पार पडला. वंचित आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब तथा आदरणीय श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांचे दमदार नेतृत्व आदिवासी समाजाने स्वीकारल्याने पेण, जिल्हा रायगड परिसरात राजकीय चित्र बदलत चाललेले असून वंचित बहुजन आघाडीकडं इनकमिंगचा जोर सध्या वाढत चाललेला असून युवा वर्ग मोठ्या प्रमाणात वंचित आघाडीकडं आकर्षित होताना दिसत आहे. सदरगावचे मुख्य निवासी नारायण हरी वाघमारे व युवा वर्गाने वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला. उपस्थित रायगड जिल्ह्याचे कार्यकारिणी सदस्य मारुती शिंदे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष व महाराष्ट्र समन्वय दिव्यांगचे लॉयर सचिन गायकवाड, पनवेल तालुका महिला अध्यक्ष पुष्पांजली सकपाळ, पेण तालुका युवा अध्यक्ष संजय गायकवाड, महासचिव प्रदीप गायकवाड, पेण तालुका महिला अध्यक्ष अश्विनी ठाकूर, महासचिव अंकिता शिंदे, दीप्ती यादव, शशिकला गायकवाड, सुनील शिंदे, तसेच शाखा कमिटी अध्यक्ष विजय वाघमारे, उपाध्यक्ष संतोष बारके वाघमारे, महासचिव रोशन रोहिदास पवार, सचिव प्रवीण लक्ष्मण नाईक, संघटक बारक्या जनार्दन वाघमारे, सदस्य समीर गणपत कैलास गोविंद पवार, चंद्रकांत सखाराम वाघमारे या आदिवासी समाजाने श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचे कबूल केले व नव्या कार्यकारिणीने आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सदर गावातील समस्त महिला मंडळ, ग्रामस्थांनी वंचित आघाडीत प्रवेश करत समाजाला दिशा दाखवणारे नारायण हरी वाघमारे यांच्यावर विश्वास ठेवून सर्व गावकरी ताकाचीवाडी, केळंबी, खारपल्ले, तालुका पेण या कार्यक्रमाचं उद्घाटन मारुती शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक युवा अध्यक्ष पेण तालुका संजय गायकवाड यांनी केलं. तर शेवटी आभार सचिन गायकवाड यांनी केले. PM न्यूजसाठी राम बीडकर, रायगड.